नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. काश्मीरमधल्या नौशेरा भागात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपलीकडच्या पाकिस्तानच्या काही चौक्या आज भारतीय लष्करानं उद्ध्वस्त करून पाकिस्तानी गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. सर्जिकल स्ट्राईकनंतर आज पुन्हा एकदा भारतीय लष्करानं सीमेपलीकडे मोठी कारवाई केली. नौशेरा सीमेवर आज पाकिस्तानी सैन्यानं भारतीय चौक्यांवर गोळीबार केला. या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना भारतीय लष्करानं रॉकेट लॉन्चरच्या सहाय्यानं पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईची चित्रफीतही लष्करानं प्रसिद्ध केली आहे. आता बर्फ वितळण्याच्या काळात खिंडीतले मार्ग मोकळे झाल्यानंतर या घुसखोरीत आणखीन वाढ होईल असं लष्कराच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या खटल्याची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयाला केली आहे. पाकिस्तानमधल्या प्रसारमाध्यमांनी हे वृत्त दिलं आहे. येत्या काही आठवड्यातच ही सुनावणी घ्यावी असं पाकिस्ताननं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासाठी नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत, त्याआधी ही सुनावणी व्हावी अशी पाकिस्तानची मागणी आहे. डिजिटल इंडिया अभियानाअंतर्गत आतापर्यंत ब्याऐंशी लाख नागरिक डिजिटल साक्षर झाल्याची माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली. केंद्र सरकारच्या तीन वर्षांच्या कामगिरीबाबत नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. माहिती तंत्रज्ञान उद्योगानं समर्थ भारतासाठी मोठा हातभार लावल्याचं ते म्हणाले. इलेक्ट्रॉनिक उद्योगात एक लाख त्रेचाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं. आधार कार्डात दिलेली नागरिकांची वैयक्तिक माहिती सुरक्षित असल्याची ग्वाही त्यांनी दिली. राजद नेते लालू प्रसाद यादव यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेल्या बेनामी जमिनी प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं खासदार मीसा भारती यांचा सनदी लेखापाल राजेश अग्रवालला अटक केली आहे. या बेनामी संपत्तीच्या व्यवहारात लालू यादव यांच्या कुटुंबियांनी आठ हजार कोटी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचा ईडीचा आरोप आहे. लालू यादव यांना पैसे पुरवल्याचे राजेश अग्रवालवर आरोप आहे. अग्रवालला आज पटियाला हाऊस इथल्या विशेष न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दहा दिवसांपूर्वी ईडीनं या प्रकरणी लालू यादव यांच्या कथित संपत्तीवर छापे घातले होते. रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी उद्या मतदान होत आहे. ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. पनवेलमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच चार ड्रोनचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अंकुश शिंदे यांनी दिली. मराठवाडा विभागासाठी ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाणी आरक्षणाला तत्वतः मान्यता दिली असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं.
यासंबंधीच्या एका बैठकीत ते मुंबईत बोलत होते. मराठवाड्यामध्ये वारंवार उद्भवणाऱ्या टंचाई परिस्थितीचा सामना करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर भर देण्यात यावा, असं पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी सांगितलं. परभणी ते मिरखेल रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाचं काम सुरू असल्यामुळे उद्या चोवीस मे पासून पाच जूनपर्यंत काही गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे, तर काही गाड्या पूर्णतः तसंच अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. परळी ते पूर्णा आणि पूर्णा ते परळी ही रेल्वेगाडी रद्द करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी नांदेड ते पनवेल या रेल्वेगाडीला गंगाखेड स्थानकावर तात्पुरता थांबा देण्यात आला आहे. याशिवाय नांदेड ते औरंगाबाद साप्ताहिक एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात काल मध्यरात्री झालेल्या बॉम्बस्फोटात बावीस जण ठार तर एकोणसाठहून अधिक जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा स्फोट घडवताना हल्लेखोरही ठार झाला. मँचेस्टरमध्ये अरिना इथे एका संगीत कार्यक्रमादरम्यान हा बॉम्बस्फोट झाला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. हा दहशतवादी हल्ला असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. मात्र अद्याप कुठल्याही संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.